पहा, आपल्याला शब्द कार्ड आहेत आणि ह्या शब्द कार्डचा वापर करून आपल्याला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे. हा एक गोल आहे, हा एक गोल आहे, हा एक गोल आहे आणि ह्याला काय म्हणतो रे आपण? पूर्ण विराम. अनुस्वार नाही, पूर्ण विराम. काय म्हणतो? हे आपल्या शेवटच्या गोलात आहे.
पूर्णविराम.
तर आपल्याला ह्या शब्द कार्डचा वापर करून वाक्य तयार करायचे. पहा, मी पहिल्या गोलातले एक वाक्य घेतलं, वाचा.
कमल कमळ पाऊस सरबत सरबत.
कमल, आता इकडून घ्यावं लागेल मला. कमल सरबत कर.
कमल सरबत कर.
आणि हे वाक्य संपल्यानंतर हे शेवटी पूर्णविराम लावायचं. धर असं हातात, ह्याला चिटकून पकड. बघा, वाचा वाक्य.
कमल सरबत कर.
तर हे आपण या पद्धतीने सुद्धा मांडू शकतो. कमल सरबत कर. झाला आपला अर्थपूर्ण वाक्य तयार. मग तुम्हाला आता मी ज्या पद्धतीने वाक्य तयार केलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या मनाने वाक्य तयार करायचं आहे आणि ह्या चारही गोलातल्या कार्डचा वापर करायचा आहे आणि वाक्य तयार करायचं आहे. चला आपण आता वाक्य तयार करूया. प्रत्येक गोलातलं एक कार्ड घ्यायचंय.
कमल
पूर्णविरामचं कार्ड पण जवळ घ्यायचंय त्याच्या. वाचा वाक्य.
कमल चहा कर.
छान. चला पुढे आराध्या, ते कार्ड परत ठेवून द्यायचे, दुसरे कार्ड घ्यायचे. चला आराध्या चल. चल आराध्या दुसरं घे तू.
ना ना त उचल.
छान. आदिती.
दोन नंबरच्या गोलात आहे कप, दोन नंबरच्या गोलात आहे. हा, दोन नंबरच्या, दोन नंबरच्या. छान. हा, चला पुढे आदिती. हा,
सलीम इमारत बघ.
छान. चल अर्णव, ते कार्ड उचलून एक जणांनी ठेवायचे पटकन.
समीर पाऊस बघ.
छान. आपलं वाक्य तयार झालं की आपले कार्ड त्या गोलात ठेवायचे, म्हणजे दुसऱ्यांना कार्ड घ्यायला सोपं पडतं. स्वरा, वाक्य वाच एकदा तिकडं.
कमल पाऊस बघ.
छान. कार्ड ठेवा एक जण पटकन. आर्या, ताई सरबत कर. ताई सरबत कर. आता मी वाक्य सांगितले, तुम्ही ते शब्दाचे कार्ड उचलायचेत आणि ठेवायचेत. सरबत, दुसऱ्या गोलातलं सरबत घे. सरबत कुठे सरबत बघ. हम्म, सरबत कर. छान. बघा तिने मांडलं ताई सरबत कर. चला पुढे. आता मी सांगणार आहे, तुम्ही मला त्याप्रमाणे वाक्य बनवून द्यायचे. चेतन लवकर बस. श्रेया, चेतन, बघा चेतनचं कार्ड उचलायचंय, चेतन नावाचं. छान. चेतन लवकर, दुसऱ्या गोलातलं लवकरचं कार्ड घ्यायचंय. तिला वाचन करू द्या, तुम्ही सांगायचं नाही. बस, बस, वाच.
चैतन लवकर बस.
छान. योगेश्वरी. उमा पहिल्या गोलात आहे उमा. उमा कप दुसऱ्या गोलातलंय कप.
दुसरा.
उचल उचल. वाच.
उमा सरबत उचल.
सरबत आहे का बेटा ते?
उमा कप उचल.
शिवतेज. हा तूच बनव. पा मी गोलात नाव वाचलंय. शिवतेज कुठे पहिल्या गोलात शिवतेज बघा, शिवतेजची पाटी. हा ठेवा, सरळ ठेवायचे, इकडे तोंड करायचंय. हा सूप दुसऱ्या गोलातली पाटी उचलायची आहे बघा. सूप कुठे बघा, सूप दुसऱ्या गोलात पाटी बघा, सूप. कर शेवटच्या गोलातलं कर घ्यायचंय. शेवटी पूर्णविरामची पाटी लावायची आपल्याला. वाच आता.
शिवतेज शिवतेज तू कर.
हम्म राहू दे ते. उमा सरबत वाच. कुठे सरबत बघते, सरबत. आता काय करायला लावायचं रे उमाला? सरबत करायला लावायचं का प्यायला लावायचं? प्यायला लावायचं आपल्याला. मग काय येणार आहे?
पी.
पी.
उमा सरबत पी.
उमा सरबत पी. छान. पहा, अशा पद्धतीने तुम्हाला वाक्य तयार करायचे आहेत. एका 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 कार्डचे तुम्ही सहा ते सात वाक्य तयार करू शकतात. एका समजा उमा हे नाव घेतलं पहिल्या गोलातलं, दुसऱ्या गोलातल्या प्रत्येक शब्द घेऊन आणि शेवटच्या गोलातला प्रत्येक शब्द घेऊन तुम्ही असे प्रत्येकी पाच ते सहा वाक्य तयार करू शकतात. उमा सरबत पी, उमा सरबत कर, उमा इमारत बघ, उमा पाऊस बघ, उमा लवकर चल, उमा चहा कर, उमा चहा पी. या पद्धतीचे तुम्ही वेगवेगळे वाक्य करू शकतात. आणि सर्वांनी आज आपल्या बालभारती भाग तीन मधील वाक्य तयार करणे हा स्वाध्याय सर्वांनी सोडून आणायचा आहे. आणि प्रत्येक गोलातील अक्षरे शब्द घेऊन अर्थपूर्ण छान छान वाक्य तयार करून आणायचे आहेत. समजलं सगळ्यांना?
हो. धन्यवाद.